सई आणि आर्यनचा संसार नुकताच सुरू झाला होता. दोघांची अरेंज मॅरेज झाली होती, पण अल्पावधीतच त्यांनी एकमेकांमध्ये एक खास जिव्हाळा निर्माण केला होता. सईने लहानपणापासूनच कुटुंबासाठी समर्पित राहण्याचे मूल्य जपले होते आणि आर्यननेही तिच्या या स्वभावाचे कौतुक केले होते. संसाराची सुरुवात स्वप्नागत झाली होती. सई रोज घरात वेगवेगळ्या पदार्थांनी भरलेल्या वासाने आर्यनला मोहवून टाकत असे, तर आर्यनही तिला छोटे छोटे गिफ्ट्स देऊन खुश करत असे. "सई, तुझ्या हातचे पोहे जरा जास्तच चविष्ट असतात," आर्यनने एक दिवस हसत म्हटले. "फक्त पोहेच? बाकी सगळं नाही का?" सईने खोडकरपणे विचारले. "नाही, बाकी सगळं पण भारी आहे, पण पोहे स्पेशल आहेत." दोघेही हसून आनंद घेत होते. सईने तिच्या संसारात स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं होतं. तिच्या हसऱ्या चेहऱ्यामुळे आर्यनही दिवसाचा सगळा थकवा विसरून जात असे. घरकाम, आर्यनची काळजी सगळं ती उत्तमपणे सांभाळत होती. "आर्यन, आज तुझ्या लाडक्या गाजर हलव्याची तयारी केली आहे," ती म्हणाली. "तू फक्त बोललं की माझ्या पोटात आधीच हलवा आला," आर्यनने गमतीत उत्तर दिलं. त्यांच्या नात्यातला हा साधेपणा आणि संवादच त्यांना एकमेकांच्या अधिक जवळ घेऊन येत होता. पण आयुष्याचा प्रवास नेहमीच सरळ नसतो. एका शनिवारच्या सकाळी आर्यनने आठवडाभर काम करून विश्रांती घेण्याचा विचार केला होता. सई नुकतंच बाजारहाट करण्यासाठी बाहेर गेली होती. घरात एकटं असल्यामुळे आर्यनने कपाट आवरण्याचा निर्णय घेतला. जुने फोटो अल्बम आणि काही कागदपत्रं शोधताना त्यांना एका कोपऱ्यात एक पिशवी सापडली. हे काय असेल? त्याने विचार करत पिशवी उघडली. आत एक जुना फोटो अल्बम होता आणि त्याचसोबत काही पत्रं होती. फोटो अल्बम उघडून पाहताना आर्यनने सईचे काही वेगळे फोटो दिसले. ती एका अनोळखी व्यक्तीसोबत होती. फोटो पाहून आर्यन चकित झाला होता, पण त्याने अजून काही विचार न करता बाजूला ठेवले. पुढे त्यानं ती पत्रं उघडली. त्या पत्रामध्ये एका व्यक्तीने सईला लिहिलेली काही वाक्य होती. "सई, तुझं आयुष्य माझ्याशिवाय अपूर्ण आहे. तू माझी आहेस आणि हे सत्य तू कधीही बदलू शकणार नाहीस." आर्यनच्या मनात अनेक विचार घोळायला लागले. ही पत्रं कोणाची आहेत आणि सईने ही का लपवून ठेवली होती? सई घरी आली आणि तिने पाहिलं की आर्यन सोफ्यावर गंभीर चेहऱ्याने बसलेला आहे. ती लगेच त्याच्याजवळ गेली. "आर्यन, काय झालं? तुझा मूड ठीक दिसत नाही?" तिने विचारले. "सई, हे बघ, मला हे पत्र आणि फोटो सापडले." आर्यनने तिला ते पत्र दाखवले. सई थोडीशी घाबरली. ती काही बोलणार इतक्यात आर्यन पुन्हा म्हणाला, सई, या पत्राबद्दल आणि त्या फोटोबद्दल मला स्पष्टीकरण हवंय. ही पत्रं आणि फोटो म्हणजे काय? सई काही क्षण स्तब्ध झाली. ती आर्यनकडे बघत म्हणाली, आर्यन, हे सगळं मी विसरून गेले आहे. याचा आपल्या आयुष्याशी काहीच संबंध नाही. पण हे कोण आहे आणि यासाठी तुला मला काहीच सांगावंसं वाटलं नाही? आर्यनच्या आवाजात थोडासा राग आणि थोडीशी उदासी होती. सईचे डोळे पाणावले. तिला काय उत्तर द्यावे ते सुचत नव्हते. ती म्हणाली, आर्यन, कृपया माझ्यावर विश्वास ठेव. हे सगळं खूप जुनं आहे. मी तुला सविस्तर सांगेन, पण मला थोडा वेळ दे. आर्यनने काही बोलले नाही. तो तसाच खोलीतून निघून गेला. त्या रात्री दोघंही शांत होते. सई आर्यनच्या निर्णयाची वाट पाहत होती, तर आर्यन आपल्या मनात असलेल्या शंका मिटवण्याचा विचार करत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी आर्यनने सईला सरळ विचारले, सई, खरं सांग, या सगळ्यामागे काय आहे? का वाटतंय की मी तुला ओळखण्यात कुठेतरी कमी पडलो आहे? आर्यन सकाळी उठल्यावरही सईबद्दल मनात विचारचक्र सुरू होते. त्याच्या डोक्यात कालचे फोटो आणि पत्र सतत फिरत होते. एकीकडे तो स्वतःला सईवर विश्वास ठेवायला प्रवृत्त करत होता, तर दुसरीकडे त्या गोष्टींचा अर्थ लावायचा प्रयत्न करत होता. सई स्वयंपाकघरात काम करत असताना आर्यन सरळ तिथे गेला आणि तिला विचारलं, सई, मला खरं खरं सगळं जाणून घ्यायचं आहे. तू म्हणाली होतीस की हे तुझ्या भूतकाळाशी संबंधित आहे, पण मला सविस्तर जाणून घ्यायचं आहे. कोण आहे हा माणूस आणि हे पत्र कशासाठी? सई क्षणभर थबकली. तिच्या चेहऱ्यावर अपराधीपणाचे भाव होते. ती काही बोलणार इतक्यात तिच्या हातातून भांडे खाली पडलं आणि आवाज झाला. आर्यन थोडा मागे सरकला. सईने त्याच्याकडे पाहत म्हणाली, आर्यन, मला माहीत आहे की तुला या सगळ्याचा धक्का बसला असेल. पण मला थोडा वेळ दे. मी तुला सगळं सविस्तर सांगेन. आज संध्याकाळी आपण बोलू. आर्यनने फक्त मान हलवली, पण त्याच्या चेहऱ्यावर समाधान नव्हते. सई दिवसभर अस्वस्थ होती. आर्यन शांतपणे ऑफिसला निघून गेला, पण त्याच्या मनात विचारांचं वादळ सुरूच होतं. संध्याकाळी सईने आर्यनसाठी आवडणारा चहा आणि स्नॅक्स तयार केले. आर्यन घरी आला तेव्हा वातावरणात तणाव होता. सईने आर्यनला सोफ्यावर बसायला सांगितले. दोघांच्या नजरा काही क्षण एकमेकांशी भिडल्या. सईने बोलायला सुरुवात केली, मी तुला आधीच सांगायला हवं होतं, पण मला वाटलं की हा विषय आपल्यात आणण्याची गरज नाही. मी तुझी फसवणूक कधीच केली नाही. पण माझ्या भूतकाळातील काही गोष्टी तुला सांगणे राहून गेले. आर्यन शांत होता, पण त्याचे डोळे सईवर खिळले होते. हे पत्र आणि फोटो, ते सौरव नावाच्या एका व्यक्तीशी संबंधित आहेत, सईने शेवटी उघड केलं.
सौरभ कोण आहे तो? आणि तो तुझ्या आयुष्यात त्याचा काय संबंध आहे? आर्यनने लगेच तिला विचारले. सईने एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगायला सुरुवात केली, सौरभ हा माझा कॉलेजमधला मित्र होता. खरं सांगायचं तर मी त्याच्यावर प्रेम केलं होतं. सुरुवातीला तो खूप चांगला वाटायचा आणि आम्ही खूप वेळा एकत्र असायचो. चित्रपट, ट्रेक्सला जायचो. मला वाटायचं की तोच माझ्यासाठी योग्य जोडीदार आहे. पण नंतर मला त्याच्या खऱ्या स्वभावाचा अंदाज आला. आर्यनने थोडं सरकावून बसत विचारलं, म्हणजे? सौरभ खूप स्वार्थी आणि नियंत्रण ठेवणारा निघाला. तो माझ्या प्रत्येक गोष्टीत हस्तक्षेप करत असे. माझ्या कपड्यांपासून माझ्या मित्रांपर्यंत सगळ्यात. त्याचा स्वभाव दिवसेंदिवस धोकादायक होत गेला. जेव्हा मी त्याच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तो माझ्या कुटुंबावर दबाव आणू लागला. त्याने मला धमक्या दिल्या की जर मी त्याच्यासोबत नसले तर तो माझ्या प्रतिष्ठेचा नाश करेल. माझ्या वडिलांच्या व्यवसायात मोठं नुकसान झालं होतं आणि त्यावेळी मला माझ्या कुटुंबासाठी खूप मोठा त्याग करावा लागला. आर्यनने एक क्षण गप्प बसून तिच्या बोलण्यावर विचार केला. मग तो म्हणाला, सई, हे सगळं ठीक आहे. पण मग तू मला का सांगितलं नाहीस? आणि हे पत्र आणि फोटो तुझ्याकडे का आहेत? आर्यन, मी तुला सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण मला भीती वाटत होती की तू माझ्यावर विश्वास ठेवशील की नाही. मी तुझा गैरसमज होईल असंही काही करायचं नव्हतं. आणि हे पत्र मी त्याला आधीच नाकारलं होतं, पण तेच पत्र त्याने मला शेवटच्या वेळी दिलं होतं. म्हणाला की जर मी ते ठेवलं तर तो मला त्रास देणं बंद करेल. आर्यनने तिचं उत्तर ऐकलं, पण त्याला समाधान झालं नव्हतं. त्याला वाटत होतं की अजून काहीतरी आहे जे सई त्याच्यापासून लपवत आहे. त्याच्या चेहऱ्यावर शंकेचे सावट दिसत होते. सई, एक गोष्ट मला सांग, हा सौरभ अजूनही तुझ्या आयुष्यात कुठेतरी आहे का? सईने लगेच उत्तर दिलं, नाही आर्यन, मी त्याचं प्रकरण खूप पूर्वीच संपवलं आहे. पण तो भूतकाळ माझ्या आयुष्यात परत येणार नाही याची मला खात्री होती. सईच्या स्पष्टीकरणाने आर्यनचा थोडासा विश्वास परत येत होता. पण त्याच्या मनात अजूनही काही शंका होत्या. त्या रात्री आर्यन शांत होता. दोघंही एकमेकांशी जास्त बोलले नाहीत. सईने आपली बाजू स्पष्ट केली होती, पण आर्यनच्या मनात ते स्वीकारण्यास वेळ लागणार होता. रात्री आर्यनला झोप येत नव्हती. त्याने त्या पत्रांचा पुन्हा एकदा विचार केला. त्याला वाटलं की सईवर पूर्ण विश्वास ठेवायचा, पण मनातला एक कोपरा सतत त्याला कुरतडत होता. सकाळी आर्यनने ठरवलं की सौरभबद्दल अधिक माहिती काढायची. तो आपल्या जुन्या मित्रांना फोन करू लागला, ज्यांना सईच्या भूतकाळाबद्दल माहिती असू शकते. संध्याकाळी आर्यन घरी परतला. सई त्याची वाट पाहत होती, पण त्याच्या चेहऱ्यावर ताण स्पष्ट दिसत होता. आर्यनने सईकडे पाहिलं आणि एक वाक्य बोलून वातावरण अजूनच गंभीर केलं, सई, मी तुझ्यावर विश्वास ठेवतोय. पण मला सौरभला भेटावं लागेल. मला जाणून घ्यायचं आहे की त्याचं म्हणणं काय आहे. सईचा चेहरा पांढराफकट पडला. तिच्या डोळ्यांत भीती स्पष्ट दिसत होती. ती काकुळतीने म्हणाली, "आर्यन, त्याला भेटायची गरज नाही. त्याच्याशी संपर्क साधणे म्हणजे आपल्या आयुष्याला नको तितकं गुंतवणं." पण आर्यन ठाम होता. "हे सगळं तुझ्यासाठीही महत्त्वाचं आहे सई. मी तुझा नवरा आहे आणि मला हे नातं कायमचं स्वच्छ करायला हवं." आर्यनने सईला स्पष्टपणे सांगितलं की तो सौरवला भेटून या सगळ्या गोष्टींचा उलगडा करणार आहे. सईने त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण आर्यन आपल्या निर्णयावर ठाम होता. "सई, मला या नात्यात कोणत्याही शंकेचे सावट राहू द्यायचं नाही. सौरवला भेटल्याशिवाय मला समाधान मिळणार नाही," आर्यनने ठामपणे सांगितलं. सईच्या डोळ्यांतून अश्रू ओघळू लागले. ती त्याला समजावू लागली, "आर्यन, तू त्याला भेटायला गेलास तर तो पुन्हा माझ्या आयुष्यात अडथळे निर्माण करेल. तू त्याला ओळखत नाहीस. तो किती धोकेबाज आहे याची तुला कल्पनाही नाही. म्हणूनच मला सगळं समजून घ्यायला हवंय ना सई? मी तुझ्यावर विश्वास ठेवतो, पण मला या सगळ्याचा एकदा आणि कायमचा शेवट करायचा आहे," आर्यन म्हणाला. आर्यनने आपल्या मित्राच्या मदतीने सौरवचा पत्ता शोधायला सुरुवात केली. काही दिवसांतच त्याला माहिती मिळाली की सौरव एका मोठ्या व्यवसायाशी संबंधित आहे आणि सध्या शहरातच आहे. तो इथंच आहे, मग त्याच्याशी भेटून सगळं समजून घेण्याची हीच योग्य वेळ आहे, आर्यन मनाशी विचार करत होता. आर्यनने सौरवचा संपर्क शोधून त्याला फोन केला. "सौरभ, मी आर्यन बोलतोय, सईचा नवरा," त्याने थेट बोलायला सुरुवात केली. "ओ, सईचा नवरा. कशी आहे ती? एवढ्या वर्षांनी तिला माझी आठवण आली?" सौरवच्या आवाजात उपहास होता. "मला तुझ्याशी भेटायचं आहे. काही महत्त्वाचं बोलायचं आहे," आर्यनने कठोर आवाजात त्याला सांगितले. "हं, भेटूयात ना मग. उद्या संध्याकाळी 6 वाजता या पत्त्यावर ये. पण सावध राहा, माझ्या जगात आलं की सगळं सुरळीत राहतं असं नाही," सौरव म्हणाला आणि फोन कट केला. सईने आर्यनला सौरवशी संपर्क साधताना ऐकलं आणि ती घाबरली होती. तिने आर्यनला पुन्हा थांबवण्याचा प्रयत्न केला. "आर्यन, मी तुला सगळं सांगितलं आहे. आता तुझ्या भेटून काहीही साध्य होणार नाही. उलट तो आपल्याला त्रास देईल," ती म्हणाली.
सई, तुझं भूतकाळाशी असलेलं नातं आणि त्याचा प्रभाव आपल्या वर्तमानावर पडत आहे. मला हे संपवायचं आहे. मी त्याच्याशी बोलून सगळं स्पष्ट करेन. आर्यनने शांतपणे व ठामपणे उत्तर दिलं. सईचा चेहरा काळवंडला. ती काहीही बोलली नाही, पण तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. तिने मनोमन प्रार्थना केली की आर्यन सुरक्षित राहो आणि या सगळ्यातून बाहेर पडावे. पुढच्या दिवशी संध्याकाळी आर्यन सौरभला भेटायला गेला. तो एका मोठ्या हॉटेलच्या लाउंजमध्ये बसलेला होता. आर्यन आत गेला तर सौरभ खुर्चीत आरामात बसून वाईनचा ग्लास हातात धरून त्याची वाट पाहत होता. आला? सईच्या नवऱ्याला भेटायला खूप दिवस वाट पाहत होतो, सौरभने हसत विचारलं. आर्यनने शांतपणे पण आत्मविश्वासानं उत्तर दिलं, मी इथे काही तुझ्या उपहासासाठी नाही आलोय. मला सईच्या भूतकाळाबद्दल सगळं जाणून घ्यायचं आहे. सौरभ हसला आणि म्हणाला, तू खूपच सरळसोट आहेस. पण तुला खरंच माहितीये का की सई काय आहे? तिच्या भूतकाळाबद्दल तुला किती माहिती आहे? सईने मला सगळं सांगितलं आहे. मी इथे तुझ्याकडून फक्त तुझा दृष्टिकोन ऐकण्यासाठी आलो आहे. कृपया थेट मुद्द्यावर ये, आर्यन त्याला म्हणाला. सौरभने वाईनचा घोट घेतला आणि म्हणाला, सई, ती माझ्या आयुष्यातील पहिली मुलगी होती जिने मला नाकारलं. तिला मी मनापासून प्रेम केलं, पण ती नेहमी मला तिच्या मर्यादा समजावून सांगत राहिली. शेवटी मी तिला माझ्याशी लग्न करायचं सांगितलं, पण तिने तेही नाकारलं आणि माझ्या आयुष्यातून निघून गेली. आर्यन शांतपणे त्याचं म्हणणं ऐकत होता, पण सौरभच्या बोलण्यातला कठोरतेचा स्वर स्पष्ट जाणवत होता. तुला वाटतंय का की ती तुला सर्व काही सांगते? खरंच? सौरभने उपहासाने विचारलं. हो, मला तिच्यावर विश्वास आहे आणि हेच महत्त्वाचं आहे, आर्यनने ठामपणे उत्तर दिलं. सौरभने हसत विचारलं, ठीक आहे, मग हे समजून घे, माझ्यापासून ती कितीही लांब गेली असेल, पण तिच्या आयुष्यावर माझा प्रभाव नेहमीच राहील. ती माझ्या सावलीतून कधीच बाहेर जाऊ शकत नाही. आर्यनने सौरभकडे रोखून पाहिलं आणि उत्तर दिलं, सई माझी पत्नी आहे आणि तिच्या आयुष्यात तू कोणताच प्रभाव ठेवणार नाहीस. तिचा भूतकाळ काहीही असो, तिच्या वर्तमानावर आणि भविष्यावर फक्त तिचा आणि माझा अधिकार आहे. सौरभने हसत उत्तर दिलं, खूप विश्वास आहे तुला तिच्यावर.
पण हा विश्वास कधी ना कधी तुटेल, कारण सत्य लवकरच तुझ्या समोर येईल." आर्यन शांत राहिला. त्याला माहिती होतं की सौरभचा उद्देश त्याला भडकवण्याचा होता. त्याने सौरभला अधिक प्रत्युत्तर न देता तिथून निघून जाण्याचा निर्णय घेतला. आर्यन घरी परतला. सई त्याची आतुरतेने वाट पाहत होती. त्याच्या चेहऱ्यावर शांतता होती, पण तो विचारमग्न दिसत होता. "आर्यन, सौरभने काही सांगितलं का?" सईने धास्तीने विचारलं. "हो, पण त्याचं बोलणं महत्त्वाचं वाटलं नाही. मला फक्त हे सांगायचं आहे की मी तुझ्यावर विश्वास ठेवतो. त्याचा काहीही प्रभाव आपल्या नात्यावर पडू देणार नाही." आर्यनने तिला घट्ट मिठीत घेत म्हटलं. सईच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. "तुझा विश्वासच मला यातून बाहेर काढेल आर्यन. तूच माझा आधार आहेस," सई म्हणाली. पण आर्यनच्या मनात अजूनही सौरभचे काही शब्द घोळत होते. "सत्य लवकरच तुझ्या समोर येईल" हे वाक्य त्याला थांबू देत नव्हते. त्याने ठरवलं की सईवर विश्वास ठेवताना सौरभच्या बोलण्याचा अर्थ शोधायचा. सौरभच्या बोलण्याने आर्यनच्या मनात शंकेचं बी रुजलं होतं. जरी त्याने सईला ठामपणे सांगितलं होतं की त्याचा तिच्यावर विश्वास आहे, तरी सौरभने त्याला सांगितलेलं "सत्य लवकरच तुझ्यासमोर येईल" हे वाक्य त्याच्या मनातून जाईना. त्या रात्री आर्यन झोपू शकला नाही. सई शांत झोपलेली होती, पण आर्यनचे विचार सौरभच्या प्रत्येक शब्दावर रेंगाळत होते. सत्य म्हणजे नेमकं काय? सईने काहीतरी लपवलं आहे का? सकाळी उठल्यावर आर्यनने निश्चय केला की तो याचा उलगडा करेल. सौरभवर तो पूर्णपणे विश्वास ठेवत नव्हता, पण त्याचं बोलणं दुर्लक्ष करण्यासारखंही नव्हतं. आर्यनने सईच्या भूतकाळाचा तपास सुरू करण्याचं ठरवलं. त्याने सईच्या कॉलेजच्या जुन्या मित्रांकडे चौकशी करण्याचं ठरवलं. त्याला माहिती होती की सईची एक चांगली मैत्रीण गट होता, पण सौरभशी तिचं नेमकं नातं कसं होतं हे त्यांना माहीत असण्याची शक्यता होती. आर्यनने नेहा नावाच्या सईच्या जवळच्या मैत्रिणीशी संपर्क साधला. नेहा सईची कॉलेजमधली खूप जवळची मैत्रीण होती. दोघी एकमेकांसोबत प्रत्येक गोष्ट शेअर करायच्या. नेहाशी भेटायला आर्यन कॅफेमध्ये गेला. काही वेळ दोघांमध्ये सौजन्यपणे बोलणं झाल्यावर आर्यन थेट मुद्द्यावर आला. "नेहा, सईच्या भूतकाळाबद्दल मला तुझ्याकडून काही माहिती हवी आहे. ती आणि सौरभ यांचं नातं नेमकं काय होतं?" नेहाच्या चेहऱ्यावर गंभीर भाव आले. ती काही वेळ गप्प राहिली. मग ती म्हणाली, "आर्यन, सईचं आणि सौरभचं नातं खूप गुंतागुंतीचं होतं. सुरुवातीला सौरभ तिला खूप आवडायचा, पण नंतर त्याचा खरा स्वभाव समोर आला. तो अतिशय अधिकारखोर आणि हिंसक होता. सई त्याच्यापासून सुटण्यासाठी खूप प्रयत्न करत होती." "मला हे माहीत आहे," आर्यन म्हणाला. "पण सौरभ म्हणतो की सईने त्याला काहीतरी मोठं दगावलं आहे. याचा अर्थ काय?"
नेहाने एक दीर्घ श्वास घेतला. ती थोडीशी अस्वस्थ झाली आणि म्हणाली, "सईने तुला हे सांगितलं असेल का नाही माहीत नाही, पण त्या काळात सौरभने तिला मानसिकदृष्ट्या खूप त्रास दिला होता. एकदा तर त्याने तिच्यावर दबाव आणून जबरदस्तीने तिच्या नावावर असलेली काही मालमत्ता स्वतःच्या नावावर करून घेतली होती." नेहाचं बोलणं ऐकून आर्यन चकित झाला. "मालमत्ता? याचा अर्थ सईच्या भूतकाळात काहीतरी आर्थिक फसवणूक झाली आहे का?" त्याने विचारले. "हो आर्यन," नेहा म्हणाली. "पण सईने खूप धैर्याने ते सगळं हाताळलं. तिने सौरभच्या जाळ्यातून बाहेर पडण्यासाठी आपला आत्मविश्वास गमावला नाही. ती स्वतःच्या पायावर उभी राहिली. पण ती सगळं मागं सोडायचं ठरवून तुझ्याशी नवीन आयुष्य सुरू केलं." आर्यनच्या मनात यामुळे सईसाठी आदर तर वाढला, पण त्याच वेळी त्याच्या शंका वाढल्या. सौरभने असं काही का सांगितलं की त्याचा प्रभाव सईवर अजूनही आहे? त्या रात्री आर्यनने सईशी थेट बोलण्याचा निर्णय घेतला. जेव्हा दोघं जेवायला बसले, तेव्हा आर्यनने तिला विचारलं, "सई, तुझ्या भूतकाळाबद्दल अजून एक गोष्ट माहिती झाली आहे. सौरभने तुझ्या नावावर असलेली मालमत्ता घेतली होती का?" सई क्षणभर थांबली. तिच्या हातातला चमचा थरथरू लागला. "हो आर्यन," ती म्हणाली. "त्याने माझ्या विश्वासाचा गैरफायदा घेतला. माझ्या वडिलांच्या मालमत्तेवर त्याचा डोळा होता. माझ्यावर दबाव टाकून त्याने काही कागदपत्रांवर सही करून घेतली होती." "पण त्याचं काय झालं?" आर्यनने विचारलं. "मी तो सगळा विषय संपवला," सई म्हणाली. "मी कायद्याची मदत घेतली आणि शेवटी ती मालमत्ता परत मिळवली. पण त्यासाठी मला खूप संघर्ष करावा लागला होता. माझ्या वडिलांना ही घटना कधीच पचवता आली नाही. त्यामुळे मला माझ्या भूतकाळाबद्दल बोलण्याची भीती वाटत होती." आर्यनने सईचं उत्तर ऐकून तिच्या धैर्याचं कौतुक केलं. पण त्याच वेळी त्याच्या मनात सौरभबद्दल राग वाढला. त्याला आता कळत होतं की सौरभ अजूनही सईला त्रास देण्यासाठी नवे नवे डाव टाकत आहे. "आर्यन, मला वाटतं की सौरभ आपल्याला पुन्हा अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतोय," सई म्हणाली. "तो अजूनही आपल्यावर लक्ष ठेवून आहे," आर्यनने उत्तर दिलं. "पण आता मी त्याला त्याच्या मार्गानेच उत्तर देईन." आर्यनने ठरवलं की तो सौरभच्या विरुद्ध योग्य ती कारवाई करेल. त्याने सौरभचा व्यवसाय आणि त्याच्या आर्थिक स्थितीबद्दल अधिक माहिती काढायला सुरुवात केली. काही दिवसांतच त्याला सौरभच्या काळ्या धंद्यांबद्दल महत्त्वाची माहिती मिळाली. "सौरभचं एक गुप्त आर्थिक नेटवर्क आहे," आर्यन म्हणाला. "तो कायद्यापासून वाचण्यासाठी वेगवेगळ्या नावांची संपत्ती लपवतो. पण त्याच्या कारवायांची सत्यता बाहेर आणण्यासाठी मला पुरावे गोळा करावे लागतील." सईला आर्यनचा नवा आत्मविश्वास पाहून समाधान वाटलं. पण तिला अजूनही भीती वाटत होती की सौरभ पुन्हा त्यांच्या आयुष्यात विघ्न आणेल.
सई आणि आर्यनने एकमेकांवर विश्वास ठेवत पुढे जाण्याचा निर्णय घेतला. पण सौरभ त्यांना थांबवण्यासाठी आणखी एक मोठा डाव टाकत होता. एका रात्री सईला अनोळखी नंबरवरून फोन आला. सईला फोनवरून सौरभचा आवाज ऐकू आला, "मी परत आलोय, तुझं आयुष्य पुन्हा उद्ध्वस्त करायला." सई घाबरून गेली. तिने आर्यनला लगेच सांगितलं आणि दोघंही एकमेकांकडे पाहत विचार करू लागले की पुढे काय करायचं. सई आणि आर्यन सौरभच्या फोननंतर पूर्णपणे अस्वस्थ झाले. सईच्या मनात भीती होती, तर आर्यनच्या मनात राग आणि सौरभचा नेस्तनाबूत करण्याचा निर्धार होता. आता हा संघर्ष त्यांच्यासाठी फक्त भूतकाळाशी जोडलेला नव्हता, तो त्यांच्या भविष्याचा प्रश्न बनला होता. सई घाबरली होती, पण ती थांबली नाही. आर्यनने तिला दिलासा दिला, "सई, सौरभला रोखण्यासाठी आपल्याला थोडं पुढे जावे लागेल. तू त्याच्याबद्दल अजून काही लपवलं असेल तर ते आत्ताच सांग." सईने आर्यनच्या हातावर हात ठेवला आणि म्हणाली, "मी आता काहीही लपवणार नाही. पण आर्यन, मला वाटतं की सौरभला मीच तोंड दिलं पाहिजे. त्यानं माझं आयुष्य खूप वेळा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आहे, पण यावेळी मी त्याला परतवून लावेन." आर्यन तिच्या डोळ्यांत चमक पाहून शांत झाला. त्याला जाणवलं की सई आता पूर्वीसारखी घाबरणारी मुलगी राहिली नाही. ती आपल्या हक्कांसाठी लढायला तयार होती. आर्यनने सौरभच्या काळ्या धंद्यांबद्दल पुरावे जमा करण्याचं ठरवलं होतं. त्याने आपल्या काही विश्वासू मित्रांकडून सौरभच्या आर्थिक व्यवहारांबद्दल माहिती गोळा केली. काही दिवसांतच त्याला कळलं की सौरभ एका मोठ्या आर्थिक घोटाळ्यात गुंतलेला आहे. तो आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतोय. पण आता आपण त्याच्या गुन्ह्याचा पर्दाफाश करू, आर्यनने ठामपणे सांगितले. दुसऱ्या बाजूला सईने सौरभला थेट फोन केला. "सौरभ, तुझं मला त्रास देणं पुरेसं झालं. आता तुझ्या खेळांना मी थांबवणार," ती ठामपणे म्हणाली. "हाहाहा, तुझं बोलणं ऐकून मजा आली पण सई, तुझ्या धमक्यांनी मला काही फरक पडणार नाही," सौरभने उत्तर दिलं. आर्यनने सौरभच्या गुन्ह्याच्या पुराव्यासह पोलिसांकडे जाण्याचा निर्णय घेतला. पण तोपर्यंत त्याने सौरभला थोडं चकवायचं ठरवलं. "सई, तू काळजी करू नकोस. आपण त्याला कायद्याच्या कचाट्यात अडकवू," तो म्हणाला. आर्यनने एका वकिलाच्या मदतीने सौरभविरुद्ध प्रकरण उभं करण्यास सुरुवात केली. त्याने सौरभच्या व्यवसायातील गैरव्यवहारांबद्दल माहिती जमा केली. काही दिवसांतच त्याला पुरेसे पुरावे मिळाले, ज्यामुळे सौरभच्या आर्थिक फसवणुकीचं जाळं बाहेर येणार होतं. एके दिवशी सौरभने सईला धमकावत एक बैठक बोलावली. "तू मला पुन्हा भेटायला तयार नसशील तर तुझं आयुष्य उद्ध्वस्त होईल," सौरभ म्हणाला. सईने निर्धाराने उत्तर दिलं, "ठीक आहे, भेटूया. पण ही माझी शेवटची भेट असेल." आर्यनच्या मार्गदर्शनानुसार सईने ही भेट एक सार्वजनिक ठिकाणी ठेवली. सौरभ तिथे आला आणि त्याच्या चेहऱ्यावर नेहमीसारखी घमेंड होती.
सई, तुझं आता माझ्यावर नियंत्रण नाही, पण मला काय करायचं ते तुला माहीत आहे, सौरभने हसत म्हणाला. सौरभ, आता तुझ्या धमक्यांना मी घाबरणार नाही, सईने ठामपणे उत्तर दिलं. तुझ्या सर्व गुन्ह्यांचे पुरावे माझ्याकडे आहेत आणि हे प्रकरण मी कायद्याच्या हाती सोपवणार आहे. सईच्या बोलण्याने सौरभ चकित झाला. त्याने तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच वेळी पोलीस तिथे पोहोचले. सौरभ शेट्टी, आम्ही तुझ्याविरुद्ध आर्थिक घोटाळ्याच्या आरोपात तुला अटक करत आहोत, एका अधिकाऱ्याने सांगितले. सौरभने विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला थांबवण्यात आलं. सई आणि आर्यनने मिळून सौरभच्या प्रत्येक कृत्याला उत्तर दिलं होतं. सौरभच्या अटकेनंतर सई आणि आर्यनचं आयुष्य स्थिर झालं. सईने आता तिच्या भूतकाळाशी पूर्णतः सामना केला होता आणि तिने आर्यनच्या विश्वासामुळे नवीन आत्मविश्वास मिळवला होता. आर्यन, तू नसतास तर मी कधीच या सगळ्यातून बाहेर पडू शकले नसते, सईने त्याला मिठीत घेत म्हटलं. सई, मी फक्त तुझ्यासोबत उभा राहिलो. खरी ताकद तुझ्या आत होती, आर्यनने उत्तर दिलं. सईने तिच्या भूतकाळातून शिकून स्वतःला अधिक सक्षम केलं. आर्यन आणि तिचं नातं आता अधिक दृढ झालं होतं. त्यांनी ठरवलं की या कठीण प्रवासानंतर आता एकमेकांसाठी वेळ काढायचा आणि आयुष्याचा आनंद घ्यायचा. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. जय श्री कृष्णा.